वटपौर्णिमेची आरती आरती वड राजा सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा दयावंत यमदूजा आरती वड राजा अश्वपती पुस्ता झाला नारद सांगता तयाला, अल्पायुषी सत्यवंत सावित्री नेता प्रणीला आणखी वरवरी बाळे मनी निश्चय जोकेला, आरती वड राजा ज्येष्ठ मास त्रयोदशी पूजन वडाशी स्त्रीरात व्रत या जिंकी तू सत्यवंताशी आरती वड राजा स्वर्गावारी जाऊनिया अग्नि खांबक चळीला धर्मराजा उचकला हत्या घालील जीवाला येई गे पती व्रते पतीने गे आपुला आरती वड राजा जाऊनिया यमापाशी माग तसे आपला पती चारी वर देऊनिया दयावंता द्यावा पती आरती वड राजा पतीव्रते तुझी कीर्ती ऐकून जाणारी तुझे व्रत आचरती तुझे भुवने पावती आरती वडराजा पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी जा स्वर्गी स्वर्गीय पुष्पवृष्टी या अनिला सापला पती अभय या पतिव्रते तारी त्यासी आरती वड राजा सत्यवंत ही सावित्री भावे करी नमी पूजा दयावंत दूजा, आरती वड राजा सती सावित्री माता की जय